रॉयल ॲटिट्यूड मेन्स वेअरला नक्की भेट द्या. शॉपचा पत्ता आहे पुणे चिखली साने चौक, मोरे वस्ती, अंगणवाडी रोड. शॉप कॉन्टॅक्ट नंबर त्र्याण्णव पंचवीस सत्तेचाळीस अडुसष्ट शहाण्णव, nine three two five four seven six eight nine six. त्याचप्रमाणे शॉप मालक शकील शब्बीर शेख, कॉन्टॅक्ट नंबर सत्तेचाळीस सदुसष्ट बासष्ट पंचेचाळीस झिरो आठ, eight seven six seven six two four five zero eight. या शॉपमध्ये jeans, T shirt, shirt, track pant तसेच टी शर्ट, पॅन्ट शर्टवर नाव व फोटो प्रिंट करून मिळेल. अशा खूप साऱ्या व्हरायटीज या शॉपमध्ये उपलब्ध आहेत. तर या आपल्या रॉयल ॲटिट्यूड मेन्स वेअरला नक्की विजिट करा. या ठिकाणी येणे शक्य नसेल तर ऑनलाईन ऑर्डर करा, तशी देखील व्यवस्था उपलब्ध आहे.
बनतात. तर तुम्ही बघू शकता, जसं आपण कॅपवर टाकलेलं आहे क्राऊन आणि आपल्या आपल्या प्रकारची नावं, ज्याला ज्याला जशी पाहिजे तशी तशी आपण एक एक मिनिट.
अरे खरंच खूप छान पद्धतीनं कॅप आहे आणि याच्यावरती खरंच स्वतःचं नाव पण टाकता येतं. तर हे अतिशय छान पद्धतीनं मला हे काम आवडलं तुमचं. आणखी काय भेटतं तुमच्या इथं?
तर आपण एक शर्टवर अशी डिजिटल प्रिंट म्हणजे फोटो वगैरे आपण टाकून देतो प्रत्येक जसे.
हा. वा, म्हणजे इथं माझे पण टाकता येईल का?
हो हो.
वा वा, छान. बघा, स्वतःची ॲडव्हर्टायझिंग करण्यासाठी यांच्याकडे हे पण सुविधा आहे. चला, दुसरं अजून काय आहे तुमच्यामध्ये?
तर आमच्याकडं क्राऊन टाकून बॅक साईडला नाव पण टाकून भेटेल आणि हा खादीचा शर्ट भेटेल. तुम्ही बघू शकता, फ्रंट साईडला याला डिझाईन पण आहे. असे आपले इंस्टाग्रामला पण आहे, रॉयल ॲटिट्यूड मेन्सवेअर असा आपला पेज आहे. तर लवकरात लवकर तुम्ही पण आमच्या शॉपला व्हिजिट करा आणि किंवा आमच्या पेजला फॉलो करा.
अरे घातलं तर मग जणू काय नेताच दिसतोय. त्या नाव पण भारी मस्त छान. हे हे बघा, छान पद्धतीमध्ये इथं अँब्रॉइडमध्ये नाव टाकलेलं आहे. असं तुमचं पण नाव टाकता येतं इथं. तरी खरंच इथं अवश्य एक वेळेस भेट द्या.
आणि आमच्याकडं जीन्सची खूप सारी व्हरायटी भेटेल. प्रिंटेड आपल्याकडे शर्ट आहेत, लाइनिंगमध्ये, चेक्समध्ये आणि भरपूर सारे असे व्हरायटी भेटतील.
वा बरं.
आणि संडे, सॅटर्डे संडेला आपली एक ऑफर पण असते.
हा हा
दर टायमाला आपण एक संडेला किंवा सॅटर्डेला ऑफर ठेवतो.
हा. चला, तरी सर्वांना विनंती आहे, एक वेळेस खरंच अवश्य भेट द्या आणि एक बार आजमावून बघा आणि एक वेळेस वस्तूची गॅरंटी पण बघा आणि एक वेळेस भेट द्या. धन्यवाद.
तर नमस्कार पब्लिक, मी तुमचा लाडका ओमी. तर मी आलतो साने चौक मध्ये रॉयल ॲटिट्यूड मेन्सवेअरला. तर भाऊनी आपल्याला जसं पाहिजे तसं शर्ट कस्टमाइज करून दिलेले आहे. तर.
काय म्हणती पब्लिक, मस्त मजेत ना? रॉयल ॲटिट्यूड मेन्सवेअर मध्ये तुमचा स्वागत आहे. भोसरीवरनं कस्टमर आपल्याकडे आले. पंकज भाऊ वाळूंज या नावाची प्रिंट आणि बॅक साईडला नाव टाकून दिलंय. तर बघू शकता तुम्ही, लातूरवरनं आपल्याकडे आलेले आहेत. त्यांनी असे दहा ते बारा शर्ट छापून घेतलेले आहेत. तर भावांनो या.
तर डी सरकार अशी यांच्या कंपनीचं नाव आहे. तर पेजवरची रील पाहिली तर यांना आपले शर्ट खूप आवडले. म्हणजे जो ट्रेनला चाललाय कट्टर माग, तर बघू शकता यांना आपण तेच बॅक साईडला यांना शर्ट आपण दिलेला आहे. तर तुम्ही पण लवकरात लवकर आमच्या शॉपला व्हिजिट करा आणि शक्यता टाइम नसेल तर ऑनलाईन ऑर्डर करा. धन्यवाद.